इकडं उन्हात उभे असलेल्या व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जे उन्हात उभे आहेत त्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी सावलीत बसून घ्यायचं आहे. व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जे बसले उभे आहेत त्यांनी कृपया सावलीत या. यानंतर maharashtra राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय Aambadas Danve साहेब.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या या उमरखेडच्या जनसंवाद मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे नेते माननीय संजयजी राऊत साहेब, संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब, नागेश पाटील आष्टीकर, माजी मंत्री संजूभाऊ देशमुख, डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा, आदरणीय सुनील महाराज, संपर्क प्रमुख राजेंद्रजी गायकवाड साहेब, प्रवीण शिंदे, गोपू पाटील, सुभाषराव वानखेडे, सर्व व्यासपीठावरील माता भगिनी, पदाधिकारी, समोर उपस्थित माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर यवतमाळला मागच्याच आठवड्यात दौरा, चार पाच दिवसापूर्वी वाशिम आणि यवतमाळचा दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये फिरत असताना यवतमाळ असो, हिंगोली असो, नांदेड असो की पलीकडं बुलढाणा असो, या सगळ्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांचे मेळावे होत असताना उन्हातान्हातसुद्धा प्रचंड संख्येने लोक या सगळ्या जनसंवाद मेळाव्यास उपस्थित राहत आहेत. खरं तर ऊन म्हणतो मी अशा प्रकारची स्थिती आहे, पण या कडक उन्हामध्ये सुद्धा आपण आज माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या प्रेमापोटी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात. आणि मला वाटतं ही उपस्थितीच येणाऱ्या काळात कित्येक आपल्या इथले काही लोक गद्दारी केली असतील, परंतु पुन्हा एकदा भगवा डौलाने दिल्लीवर नेण्याचा संकल्प निश्चित या भागातून झालेला आहे. ठीक आहे, कित्येक येतात जातात, गद्दारी होत झालेली आहे. शिवसेनेला काय या महाराष्ट्राला गद्दारी नवीन नाही आहे. मग छत्रपती शिवरायाच्या काळापासून तर आजच्या काळापर्यंत गद्दारी गद्दारी गद्दारी, पण ही गद्दारी होत असताना विजय हा निष्ठेचाच होत असतो, हेही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
गद्दारी करून एखादा कारखाना घेता येत असेल, एखादा पार्टनर ठाण्याचा घेता येत असेल इथल्या एखाद्या कारखान्यामध्ये, बरोबर आहे ना? साखर कारखान्यात पार्टनर कोण आहे? हां, इथल्या खासदारांनी एक कारखाना घेतला साहेब चालवायला, पण त्याच्यामध्ये पार्टनरशिप ठाण्याच्या एका खासदाराची आहे. पण काय स्थिती या कारखान्याची? आपला ऊस नेला नेला सदा जसाच्या तसा पडलेला आहे का नाही? मग तुम्ही कारखाना घेतला, कारखाना चालवायचा म्हणता, मग हा कारखाना कोणासाठी आहे? तर सर्वसामान्य माणसाचा ऊस जर तुम्ही उभा केला असेल आणि हा उभा ऊस जर उभ्या उभ्या जळत असेल तर तुम्हाला सुद्धा तुमचे सुद्धा हाल या निवडणुकीत असेच केले जाईल, हे तुम्हाला ठणकावून सांगावं लागणार आहे, लक्षात ठेवा. आणि मग आता ते सांगता ना, चोर चोर सगळे भाई, मग इथला जो आमदार असतील तो असेल की खासदार असेल तिकडचा तो असेल, या सगळ्याच पद्धतीनं विचारलं इथं तर काय काय झालं, तर म्हणे इथल्या आमदारांनी नगरपालिकेतच कचऱ्याचा घोटाळा केला. खरं आहे का खोटं आहे? नगरपालिकेतच कचऱ्याचा घोटाळा? अरे मला असं वाटतं तुम्ही नेमका भ्रष्टाचार कुठं कुठं करता? ही भारतीय जनता पार्टी तर पार्टीवर डिफरन्स सांगते. इथल्या आमदारावर आरोप आहे का नाही भ्रष्टाचाराचा, कचऱ्याचा सांगा. आणि मग ही कोणते सांगतात मोदी आणि शहा, आणि तिकडून मोठ्या गोष्टी करतात, नाकानी कांदे सोलतात ते लोक. <coughs> काय झालं? शहात्तर लाखाचा. अरे हा फक्त तुम्हाला दिसतो, याच्यापेक्षा मोठा आहे तो, याच्यापेक्षा मोठा आहे. तुम्हाला नुसते शहात्तर लाख शहात्तर लाख काहीच नाही आहे, हा मोठा घोटाळा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी सर्वसामान्य माणूस राहतो, या ठिकाणी आदिवासी राहतो, बंजारा समाज मोठ्या प्रमाणात राहतो, मोठ्या प्रमाणावर बहुजन समाज या ठिकाणी राहत असताना या प्रत्येकावर अन्यायाची भूमिका घेतलेली आहे. आज या भागामध्ये शेतकरी, कास्तकार मग सोयाबीन घेतो, कापूस घेतो. आज मला असं वाटतं मागच्या काळात मोठ्या प्रमाणावर गारपीट झाली, इथं तर मागच्या महिन्यात सुद्धा झाली, बरोबर आहे का नाही? गारपीट झाली, आधी झाली, मध्ये झाली, शेतकऱ्याला विमा मिळाला? एक रुपयात विमा सांगितला गेला, हा विमा कोणाला दिला? हा विमा कोणाला मिळाला? भारतीय जनता पार्टीच्या त्या कोणता तो इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये गेला की काय? काय लोकांच्या खात्यात का नाही आला? या लोकांच्या खात्यामध्ये हा विमा आलेला नाही. मला असं वाटतं हा विमा भारतीय जनता पार्टीच्या इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये गेलेला आहे, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून या तालुक्यामध्ये आज विम्यापासून लोक वंचित आहे. सोयाबीनची स्थिती आपल्याला सगळ्या या विदर्भात असेल, मराठवाड्यात असेल, सोयाबीन आपण मोठ्या प्रमाणावर घेतो. या सोयाबीनला दहा दहा हजार रुपयापर्यंतचा भाव होता, आज चार हजार रुपये सुद्धा भाव मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे.
आज हे सोयाबीन जे शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं पेरलेलं, उगवलेलं सोयाबीन उत्पादन तर बऱ्यापैकी आलं, परंतु त्याला भाव नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं जर सोयाबीनला भाव नसेल, कापसाला भाव नसेल, आमचं नुकसान होत असेल, पीक विमा देत नसाल, तर असं सरकार काय जाळायचंय? या सरकारचे मुख्यमंत्री इकडे नांदेडला येऊन बोलले होते की हा maharashtra आत्महत्या मुक्त करू. पण लाज वाटली पाहिजे आपल्याला सगळ्यांनाच, या महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना, की या यवतमाळमध्ये सगळ्यात जास्त देशातल्या आत्महत्या या यवतमाळ एकट्या जिल्ह्यात झालेल्या आहे, सगळ्यात जास्त आत्महत्या. आणि म्हणून सगळ्यात जास्त यवतमाळ सारख्या ठिकाणी आत्महत्या होते. आणि म्हणून अशा पद्धतीने आत्महत्या होत असेल तर मला असं वाटतं आत्महत्या करायला भाग पाडणार हे सरकार आहे. कारण या सरकार या बळीराजाला न्याय देत नाही, या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देत नाही. दिल्लीत संसदेतून भाषणं केले जातात, घोषणा केल्या जातात, स्वामीनाथन आयोगाच्या उत्पादन खर्च दुप्पट करू सांगितलं जातं, परंतु दुप्पट तर करण्याची धमक आमच्या मनगटात या शेतकऱ्याच्या, पण त्याला भाव मिळत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून शेतकऱ्याची परिस्थिती असताना आपल्याला माहित आहे या राज्यामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले होते. उद्धवजी ठाकरे साहेब आपण म्हणतो मुंबईचे, पण या महाराष्ट्राचा जाणता राजा म्हणून उद्धवजी ठाकरे साहेब आहे. आल्या आल्या पहिला निर्णय घेतला होता दोन लाख रुपयाच्या कर्जमाफीचा, घेतला होता का नाही? मिळाले होते का नाही आपल्याला? फक्त एक अंगठा थंब, एक अंगठा त्याला द्यावा लागला होता, दोन लाखाची कर्जमाफी भेटली होती. आणि आज कर्जमाफी मागा, आज लाईट बिल माफ करायला जा, मोठे बिल येतात, सरकार रोज आदेश काढतं, कर्जमाफी होणार नाही सांगतं, एकीकडे कर्जच देत नाही. कर्ज जर एखाद्या कर्ज मिळालं, उगवलं तर त्याला भाव मिळत नाही, कर्ज फेडायचं कुठून? अशा प्रकारची स्थिती शेतकऱ्यासमोर निर्माण झाली आहे. आणि म्हणून बांधवांनो, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय देणारं सरकार उद्धवजींच्या काळात होतं, पण आता जे सरकार आले शेतकऱ्याच्या विरोधात आहे, शेतकऱ्याच्या वेदना या सरकारला ऐकू जात नाही, बहिरं सरकार आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्या या सरकारला दिसत नाही, आंधळ सरकार आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर हे सरकार बोलत नाही, हे मूक सरकार आहे. आणि मला वाटतं असं हे मूक सरकार, बहिरं सरकार, आंधळ सरकार या महाराष्ट्रात असेल तर पुन्हा एकदा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात परिवर्तन आपल्याला करावं लागेल. सगळ्यात आधी परिवर्तन आपल्याला दिल्लीत करावं लागेल, नंतर मुंबईत तर परिवर्तन ठरलेलंच आहे. या लोकांना घरी तर जावंच लागणार आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून बांधवांनो, आज तिकडे हिंगोली जो खासदार निवडून आला होता, ज्याचा काही संबंध नव्हता इकडं, फक्त शिवसेना नावावर, उद्धवजींच्या नेतृत्वावर, शिवसेना प्रमुखाच्या विचारावर निवडून आलेला खासदार होता, पण यांनी सुद्धा गद्दारी केली. गद्दारी करून स्वतःचे पोट भरण्याचं काम केलं, स्वतःचे खाते भरण्याचं काम केलं, स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्याचं काम केलं.
परंतु या भागातील जनतेला न्याय देण्याचं काम केलं नाही. खासदार असेल, आमदार असेल, आमदार सुद्धा भ्रष्टाचारात बरबडलेला. मी इथं सहज फोन केला, छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा येऊन दोन वर्ष तीन वर्ष झाले साहेब इथं, पण साधा पुतळा लागणार नाही. चूक आहे का बरोबर आहे? छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा या उमरखेडमध्ये येऊन पडला नगरपालिकेमध्ये, दोन वर्ष झालं, पण हे छत्रपती शिवरायाचं नाव सांगतात, पण छत्रपती शिवरायाचा पुतळा सुद्धा हे सरकार, हे इथली नगरपालिका, इथल्या आमदारांनी उभा केली नाही भाऊ बांधवांनो. आणि म्हणून मी आपल्याला आव्हान करेल की उद्धवजी ठाकरे साहेब उन्हात अनात या महाराष्ट्रात फिरतात सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हितासाठी, सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये बोल घेवडे लोक बसलेले. आज परवाच्या दिवशी मोठा मोठी सभा मुंबईला झाली. ही मुंबईला झाली असताना मला असं वाटतं ज्या ठिकाणी राहुल गांधी यांनी भाषण केलं, या देशामध्ये मागच्या आठवड्यामध्ये एक मोठा स्फोट झाला, इलेक्ट्रो बॉन्ड नावाचा स्फोट झाला. या स्फोटामध्ये साहेब आपण काल कळमनुरीला भाषण करत असताना सांगितलं की एक कंपनी आहे, ही कंपनी मेगा इंजिनिअरिंग नावाची कंपनी, आपण तिथं आरोप केला होता मेट्रो आणि रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काम या महाराष्ट्रात या कंपनीला दिलं गेलेलं आहे. पण साहेब कालच रात्री माहिती आली, इथं मराठवाड्यामध्ये जवळपास कृषी योजनेसाठी तीन हजार एकर जमीन या कंपनीला दिली, तीन हजार एकर पूर्ण एका कंपनीला दिली गेली आहे. म्हणजे चंदा लो चंदा लो और धंदा लो, अशा प्रकारचे चंदा दो और धंदा लो, या कंपन्या भ्रष्टाचारानं बरबटलेल्या कंपन्या पाळण्याचं काम राज्याचं आणि केंद्राचं सरकार करतं. मग आता हा भ्रष्टाचार सुद्धा आपल्याला निपटावा लागेल. हा हे महाराष्ट्राचं सरकार हे टक्केवारीत गुंतलेलं आहे. मंत्रालयात जा तुम्ही, इथं बरेच लोक जाणकार बसलेले आहे, टक्केवारीशिवाय कोणतंही काम होत नाही. गुंडागर्दी या महाराष्ट्रात वाढलेली आहे. या महाराष्ट्रात दिवसा ढवळ्या भ्रष्टाचारा आणि बंदुकीच्या गोळ्या निघतात. भ्रष्टाचार होता. तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री यांनी त्यावेळेस साहेबांनी मला वाटतं सेवालाल महाराजाच्या ट्रस्टच्या नावाने नवी मुंबईला जागा दिली, यांनी स्वतःच्याच नावावर करून घेतली. संजय राठोड जे पालकमंत्री स्वतःच्याच नावावर जमीन करून घेतली. या सर्वसामान्य समाज जो आहे वाडी तांड्यावर राहतो, मुंबईत येतो, याचे मुलं काहीतरी तुरळक मुलं मुंबईला शिकायला जातात, त्याच्यासाठी जागा दिली होती, यांनी स्वतःच्या ट्रस्टच्या नावावर केली. आणि म्हणून मला असं वाटतं अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला झीट करावं लागेल, शेतकऱ्याला न्याय देणारं नेतृत्व येणाऱ्या काळात उभा करावं लागेल. आणि हे नेतृत्व देण्याची धमक फक्त उद्धवजी ठाकरे साहेबांमध्ये, आणि म्हणून आपण उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे पुन्हा एकदा ताकदीने उभा राहण्याचा संकल्प करूया. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी निष्ठा.